नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. तुम्ही कितीही शक्ती वापरा, बुद्धी वापरा, नियतीने मांडलेला डाव तुम्हाला खेळावाच लागतो आणि नियतीने ठरवलेला शेवट तुम्हाला स्वीकारावाच लागतो. ज्याला शब्द समजतो तो वेळ पाळतो, ज्याला स्वार्थ समजतो तो वेळ साधतो. या जगात प्रामाणिक व मनमोकळे जगणे सोपे नाही, कारण लोक पाठिंबा कमी देतात पण बदनामी मात्र जास्त करतात. स्वतःच्या तोंडाने मोठेपण सांगून माणूस मोठा होत नसतो. तो कसा आहे ते त्याच्या वागण्यावरून व कृतीवरून लोकांना दिसून येत असते. कष्टाचा आवाज कुणाला ऐकू येत नाही, पण चमक मात्र सगळ्यांच्या डोळ्यात खटकते. जगाला उगवलेलं दिसतं, पेरलेलं नाही. नातं काय आहे हे जाणून घेण्यापेक्षा त्या नात्यात किती आत्मीयता आहे हे अनुभवा. जगातील प्रत्येक गोष्ट ठोकर लागल्यावर तुटते, परंतु यश ही एकमेव अशी गोष्ट आहे जी खूप वेळा ठोकर खाल्ल्यावर मिळते. इतरांकडून कमीत कमी अपेक्षा आणि स्वतःकडून जास्तीत जास्त तडजोड या दोनच गोष्टी प्रत्येकाचं जीवन आनंदी आणि यशस्वी बनवू शकतात. शेवटी तुला तुझ्या नियतीने या व्हिडिओपर्यंत पोहोचवलंच. हा फक्त योगायोग नसून तू केलेल्या प्रत्येक प्रार्थनेचे उत्तर आहे. त्यामुळे स्वतःला शांत कर आणि आम्ही तुम्हाला काय सांगतोय हे लक्षपूर्वक ऐक. लक्षात ठेव, या ब्रह्मांडात कुठलीच गोष्ट विनाकारण घडत नसते. तसंच हा संदेशही कारण नसताना तुझ्यापर्यंत पोहोचलेला नाही. हे संदेश म्हणजे आम्ही तुझ्या प्रार्थनेला दिलेला प्रतिसाद आहे. बाळा, नियतीचा डाव कधीच कोणाला चुकला नाही, पण आमचा नेहमी प्रयत्न असतो आमच्या भक्तांच्या आयुष्यात जे काही वाढून ठेवलं आहे त्याचा वेग, त्याची तीव्रता कमी करण्याचा. त्यासाठी तुम्हाला तुमच्या गुरुच्या मार्गदर्शनावर चालावं लागतं. जर तुमचा गुरु तुम्हाला एखादी गोष्ट देत नाही तर याचा अर्थ असा आहे की ती गोष्ट तुमच्या हिताची नाही. बाळा, आमची सुद्धा इच्छा आहे तू एक सुखी आनंदी आयुष्य जगावं, पण तुझे प्रारब्ध आडवे येत आहे. पण ते प्रारब्ध जर संपवायचे असतील तर तुझ्याकडे एकमेव मार्ग आहे, ते म्हणजे नामस्मरण. लक्षात ठेव, जास्त तू नामस्मरण करशील तितक्या लवकर तुझे प्रारब्ध मिटवले जाईल आणि एक आनंदी सुखी आयुष्य तुला दिले जाईल. या नियतीने कितीही कठीण परीक्षा घेतली तरीही तू डगमगू नकोस. लक्षात ठेव, हा ब्रह्मांड नायक सदैव तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. बाळा, या ब्रह्मांडाचे सर्व सूत्र आमच्या हातामध्ये आहे. तुझ्यासोबत जे काही घडत आहे ते आमच्या नियोजनाचा भाग आहे. त्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करू नका आणि भोग संपवण्याचा कुठलाही शॉर्टकट नसतो हे समजून घ्या.
कुठेही कुंडली दाखवून, कुठेही काहीतरी ठेवून कधीच प्रारब्ध मिटत नाही. जोपर्यंत तुमच्या एका एका कर्मांचा हिशोब होणार नाही तोपर्यंत हे प्रारब्ध तुमच्या सोबतच राहणार. म्हणून मी सतत तुम्हाला सांगतो, या अडचणीच्या तुरुंगातून तुम्हाला जर सुटायचं असेल तर स्वामी नामस्मरणाची चावी तुम्हाला वापरावीच लागेल. तू आमचं बाळ आहेस, त्यामुळे आम्ही तुझ्या भोवताली एक संरक्षण कवच निर्माण केले आहे. त्यामुळे तुला प्रारब्धाचे चटके बसत नाहीत. पण बाळा, ते चटके तुला बसू नयेत म्हणून काही प्रयत्न तुला सुद्धा करावेच लागतील. आपलं जीवन म्हणजे एक प्रवास आहे. तो रडून जगला तर प्रवास खूप लांब वाटेल आणि हसून जगला तर प्रवास कधी पूर्ण झाला हे कळणार सुद्धा नाही. बाळांनो, आयुष्यात कधीच अशा प्राण्यांवर अत्याचार करू नका ज्याला देवाशिवाय कोणीच नाही. येऊ देत कितीही वादळे, सर्व पृथ्वी भूकंपाने हलू दे, येऊ दे प्रलय जलप्रकोप, सगळीकडे सर्व जग तुझ्या विरोधात उभं राहू दे, परंतु तू डगमगू नकोस. बाळा, हिमतीने कर, झुंज दे या सर्वांशी. तू शेवटी श्वासापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहा आणि तोपर्यंत लढत राहा जोपर्यंत तुझं ध्येय साध्य होत नाही. मला विश्वास आहे बाळा तुझ्यावर, तू मला जिंकून दाखवणारच. या विश्वासाला नमवण्याचं सर्व सामर्थ्य आम्ही तुला दिलं आहे. ते जन्मजात तुझ्याकडे आहे. तुम्ही फक्त आमच्यावर विश्वास ठेवा आणि प्रामाणिक काम करा. तुमचं काम नक्की सफळ होईल. बाळा, अशी काळजी करत बसू नकोस. लक्षात घे, तुझ्या आयुष्याचं पान पलटायला आम्ही समर्थ आहोत. अशक्य तर असं खूप आहे या जगात, पण आमच्या नामस्मरणाने सहज शक्य होईल. अचानक एक दिवस तुझीही वेळ येईल आणि तू जे काही आमच्याकडे मागितलं आहेस आम्ही ते सगळं काही तुझ्या झोळीत टाकू. तुझ्या प्रत्येक संघर्षाची कहाणी लिहिली जाणार आहे. तुझ्या सोबती जरी कोणी नसलं तरी तुझ्या पाठीशी मी खंबीरपणे उभा राहणार. जर जीवनात कधी दुःख आलं तर आपल्या दुःख आणि वेदना जगाला सांगत फिरण्यापेक्षा आपल्या घरातील जवळच्या व्यक्तींना, अर्थातच आपले आई वडील, पती पत्नी, मुलं यांना सांगत चला. त्यामुळे तुमच्या दुःखाचा बाजार मांडला जाणार नाही. अरे घाबरतोस कशाला? नकारात्मक विचारांना त्याग. मी माझ्या भक्तांना संकटात कधीच एकटं सोडत नाही. आपल्या आयुष्यात कोण येणार हे आपण जन्मजात ठरवलेलं असतं. येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या येण्यामागे काहीतरी कारण असतं. काही लोक आपल्या वाईट कर्मांची शिक्षा द्यायला येतात, तर काही लोक आपल्या चांगल्या कर्मांची फळं द्यायला येतात. म्हणून काही लोकांकडून आपल्याला खूप त्रास होतो, तर काही लोक आयुष्यात आल्यावर खूप आनंद मिळतो.
लक्षात ठेवा, गैरसमज हा इतका घातक शस्त्र आहे की त्याच्या एका वारात कोणत्याही नात्याचे हजारो तुकडे झाल्याशिवाय राहत नाहीत. म्हणून आपल्या माणसांना जपा आणि समजून घ्या, कारण काही खास नात्यातच आपलं दुःख सुखदुःख लपलेलं असतं. लक्षात ठेव बाळा, आयुष्यात एकदा जर का तुझा निर्णय चुकला तर तुझं पूर्ण आयुष्य चुकतं. म्हणून मोठे लोक नेहमी सांगतात, एकदा निर्णय घेताना शंभर वेळा विचार केला नाही तर आयुष्यभर पश्चाताप करावा लागतो. बाळा, ही परिस्थिती तुझी परीक्षा घेत आहे, पण तू टिकून राहा. मार्ग चुकणं म्हणजे विशेष काही नसतं, परंतु मार्ग चुकत आहे हे समजल्यानंतरही योग्य मार्गावर न येणं हे खूप घातक असतं. जर तुझ्या आयुष्यात एखादं नवीन वळण मिळणार असेल तर ही नियती तुला एका अशा गोष्टीमध्ये टाकेल जिथे तुला जगण्यापेक्षा मरण जास्त भारी वाटेल. पण अशाही परिस्थितीमध्ये जर तू संघर्ष केलास आणि टिकून राहिलास तर लक्षात ठेव, तुझा सुवर्णकाळ लांब नाही. तुला एक गोष्ट सतत स्मरणात ठेवायची आहे. तू जेव्हा जेव्हा स्वामींची प्रतिमा बघशील तेव्हा तेव्हा स्मरणात ठेवायचे आहे की स्वामी महाराज हे अनंत कोटी ब्रह्मांडाचे निर्माते आहेत. आपण आपल्या समाजातील पद, प्रतिष्ठा, पैसा, ज्ञान काही असू दे, ते सर्व स्वामींच्या नजरेत शून्य आहे. ह्या गोष्टींना स्वामींच्या दरबारात काहीही महत्त्व नाही. तर त्याऐवजी स्वामींना फक्त भक्ती, श्रद्धा, शुद्ध आचरण हवे आहे आणि ही समज दृढ स्वामींना अनन्य भावाने शरण जात दर्शन घ्यायचे आहे. बघ, त्यानंतर तुझ्या आयुष्यात कसे आमूलाग्र असे चमत्कार घडायला सुरुवात होईल. कुठल्याच परिस्थितीमध्ये आपल्या गुरुवरचा विश्वास डगमगू द्यायचा नाही. लक्षात ठेवा, जो देव झाडावर झोपलेल्या पक्षाला खाली पडू देत नाही तो तुम्हाला कधीच निराधार सोडणार नाही. रात्रीच्या अंधाराला घाबरू नकोस, पहाटेची वाट बघ. उद्याचा उगवणारा सूर्यप्रकाश तुझाच असेल. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जिथे स्वामींचं अधिष्ठान असतं तिथे कसलीच कमतरता नसते. कठीण प्रसंग आले तरी घाबरून जाऊ नका. विश्वासाने आम्हाला सांगा, हळूहळू मार्ग सापडायला सुरुवात होईल. आयुष्य हे कल्पनेपेक्षा फार वेगळं आहे. इथे प्रत्येकाचा प्रवास वेगळा, प्रत्येकाचे अनुभव वेगळे, प्रत्येकाचा संघर्ष वेगळा, प्रत्येकाची स्वप्ने वेगळी, प्रत्येकाचा ध्यास वेगळा, प्रत्येकाचे प्रयत्न वेगळे, प्रत्येकाचा हट्ट वेगळा, प्रत्येकाचे कष्ट वेगळे, प्रत्येकाचा मार्ग वेगळा, प्रत्येकाची संकटे वेगळी, प्रत्येकाचा श्वाससुद्धा वेगळा, प्रत्येकाचं दुःख वेगळं, प्रत्येकाचा स्वभाव वेगळा, प्रत्येकाचे कर्म वेगळे, प्रत्येक हिशोब वेगळा आणि प्रत्येकाचं फळसुद्धा वेगळं. त्यामुळे स्वतःच्या आयुष्याची तुलना इतरांसोबत करू नका. त्याच्याकडे आहे माझ्याकडे का नाही असं म्हणू नका. ते त्यांचं कर्म आणि तुमचं आहे ते तुमचं कर्म.
बाळा, माहीत आहे मला तू खूप त्रासात आहेस. तू संयम ठेव. ज्यांनी साथ सोडली त्यांचा विचार करणंही तू सोड. तुझा सुवर्णकाळ लवकरच येतोय, कारण सुखाचा वर्षाव घेऊन आम्ही स्वतः तुझ्याकडे येतोय. माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, मी तुमची आई आहे. मला तुमचं सगळं दुःख माहीत आहे आणि ते सुद्धा आता संपणार आहे. स्वामींचा संदेश खास तुझ्यासाठी आहे. घाबरू नकोस. कधी कधी लोक घाबरतात कारण ते कुठे जात आहेत किंवा पुढे काय करायचं आहे हे त्यांना माहीत नसतं. पण जेव्हा आपण हरवतो तेव्हा देव आपल्याला योग्य मार्ग हा दाखवतच असतो. विश्वास ठेव, आता सर्व काही बदलणार आहे. तुझा फक्त माझ्यावर विश्वास असू दे. काळजी करणं थांबव. माझी तुझ्यासाठीची काही खास योजना आहे, पण त्यासाठी योग्य वेळ मात्र यावी लागेल. तुमच्या जीवनात येणाऱ्या क्षणांमध्ये सध्या परिवर्तनाची आणि आशीर्वादाची मोठी संधी येत आहे. आयुष्याचं सोनं करायचं असेल तर लक्षात घे, आम्ही तुला आत्ता एक संधी देतोय, ती गमावू नकोस. अवधूत चिंतन श्री gurudev दत्त, श्री स्वामी समर्थ. तू प्रामाणिकपणे इथेपर्यंत संदेश बघितलास याचाच अर्थ आहे की तुझा आमच्यावर नितांत विश्वास आहे. आणि विश्वास ठेव, आम्ही तुझ्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. आम्ही तुझ्या प्रार्थना कधीही खाली जाऊ देणार नाही. उद्याचा येणारा सुवर्णकाळ हा तुझ्यासाठीच असेल, कारण बाळा, जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय. स्वयंभ भक्त प्रारब्ध घडावी ही माय. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्रीकृती देवदत्त. श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर स्वामींची सदैव कृपा राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तुमच्या आयुष्यातलं प्रत्येक संकट आता सुटताना आणि मिटताना दिसेल. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयंभक्त प्रारब्ध घडावी ही माय.